कपाशीला भाव सरकारचा निर्यात बंदी निर्यात केंद्र सरकारचा. अरे कांद्याला भाव, सोयाबीनला भाव, कपाशीला भाव, दिवसा शेतकऱ्याला वीज, कापसाला भाव.
पाचोरा येथे आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या तर्फे रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनामध्ये काही शेतकरी संघटना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि म्हणजे महाविकास आघाडीच्या तर्फे आम्ही हा रास्ता रोको केलेला आहे. या रास्ता रोकोचं प्रयोजन असं आहे की आपण बघतो आहोत की केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, हे सरकार चालवण्यासाठी असमर्थ आहे. हे आपल्या सगळ्यांना आपण मागील एक 1.5-2 वर्षापासून बघत आहोत. यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेलं हे जे सरकार आहे, या सरकारला जागं करण्यासाठीचं हे आंदोलन आहे. संपूर्ण देशामध्ये बांधवांनो, सामाजिक असेल, राजकीय असेल किंवा आर्थिक परिस्थिती असेल, जे काही वातावरण आहे हे प्रचंड गढूळ वातावरण झालेलं आहे. आपण कोरोना काळात बघितलं, देशाचा GDP वाढवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा रोल कोणी केला असेल तर तो शेतकऱ्याने केलेला आहे. हा सगळा रास्ता रोको केलेला आहे.
मागे उद्योगपतींना करोडो कर्ज सूट केलं आणि शेतकऱ्याला कर्ज माफी.
शेतकऱ्याचं कर्ज माफी करत नाही आणि मोठ्या मोठ्या उद्योगपती आपण बघत आहोत, मोठे मोठे उद्योगपती देश सोडून, कर्ज काढून देश सोडून पैसा घेऊन पळून जात आहे. अशा बऱ्या आम्ही आतापर्यंत बऱ्याच वेळा
महाराष्ट्रातले बरेच उद्योग गुजरातला पळवले याच्याबद्दल.
महाराष्ट्रातले उद्योग आपण सगळे बघतो आहोत. तरुणांना फक्त आश्वासन दिलं जातं की आम्ही तुम्हाला रोजगार देऊ, परंतु रोजगार दिला जात नाही. इथं महिला असुरक्षित आहेत. आमच्या महाराष्ट्रातल्या कंपन्या गुजरातला पळवून नेल्या जात आहेत. या अशा भरपूर, एक नाही पण सगळ्यात महत्त्वाचा आजचा विषय आहे की शेतकऱ्याच्या पिकाला, मालाला त्याला भाव मिळालाच पाहिजे. ही आमची सगळ्यात मोठी मागणी असणार आहे. मागील काळामध्ये, कोरोना काळामध्ये उद्धव साहेबांनी पिकाला अतिशय उत्तम असा भाव दिलेला आहे. तसा भाव जरी मिळाला तरी आमचा शेतकरी कुठल्याही प्रकारचं सुविधा मागणार नाही. फक्त त्याच्या जे कष्ट तो करून पिकवतो त्याला चांगला भाव मिळाला पाहिजे, ही आमची इथे मागणी आहे.